वसंत मोरे मनसेतून नाराजी नाट्य करून बाहेर पडलेले वसंत मोरे. कोरोना काळात पुणेकरांसाठी याच वसंत मोरेंनी जबरदस्त काम केलं होतं. अजूनही पुणेकर त्यांना हक्काचा माणूस म्हणून फोन करतात, ते लोकांच्या प्रश्नांना दाद देतात, सोशल मीडियातून कोणी मदत मागितली तर ती मदत मिळवून देतात. त्यामुळे त्यांना सोशल मीडियातील हिरो देखील म्हटलं जातं. पण जेव्हा ते या जनतेची कामे करायचे तेव्हा ते मनसेमध्ये होते. पण लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेमध्ये अस्वस्थ असलेले वसंत मोरे यांनी याच raj thackeray यांची साथ सोडली आणि अखेरचा जय महाराष्ट्र साहेब मला माफ करा असे त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं आणि मनसेला एकूणच सोडचिठ्ठी दिली. आता जेव्हा त्यांनी मनसे सोडली त्यानंतर त्यांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी धमक्या दिल्याचे देखील काही ऑडिओ क्लिप्स हे स्वतः मोरेंनी सोशल मीडियावर पोस्ट केले. तेव्हा त्यांनी म्हटलं, जर मी माझ्या जुन्या पक्षात म्हणजे शिवसेनेत परत जातोय तर एवढा मोठा मी काय गुन्हा केलाय? या घटना घडत असताना एकूणच धमकीच्या आणि ह्या पक्ष सोडण्याच्या त्यावेळी त्यांनी त्यांच्या नाराजीचा कडेलोट झाला, त्यामुळे तो पक्ष सोडला, मनसे पक्ष सोडला असं सांगितलं. मोरेंच्या विरोधात सातत्याने काही गोष्टी पसरवल्या जात होत्या असा देखील त्यांचा आरोप होता. तसेच या गोष्टींची शहानिशा न करता मोरेंना निष्ठा सिद्ध करावी लागत होती, त्यांना फक्त अग्न अग्निपरीक्षाच देणं बाकी होतं असं देखील वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे मनसेबद्दल एवढी नाराजी असताना आता जेव्हा तीच मनसे ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती करायला तयार असल्याच्या चर्चा सुरू आहेत, मग यात वसंत मोरे यांची काय प्रतिक्रिया आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे, वसंत मोरे हे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. एवढंच नाही तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने महापालिका निवडणूक समन्वयक म्हणून त्यांची निवड केली आहे. मग उद्धव ठाकरे यांनी त्यांना ही जबाबदारी दिली असून महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी पक्षाला व्यापक जनाधार मिळवून देण्याचे काम त्यांच्यावर ठाकरेंनी सोपवलं असताना अशात ही युती होते तर पुन्हा वसंत मोरे यांना काही अडचणींचा सामना करावा लागेल का? ते या युतीच्या चर्चेने खुश आहेत का? हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी, घडामोडींमागील राजकारण हे नेहमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मशिदीवर लावण्यात आलेल्या भोंग्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतला होता. राज ठाकरेंची ही भूमिका कुठेतरी वसंत मोरेंना पटली नव्हती, कारण त्यांच्या भागातील मुस्लिम बांधव हे त्यांना सहकार्य करतात असा वसंत मोरेंचा एकंदरीत सूर होता. मनसेचे शहराध्यक्ष असलेल्या वसंत मोरे यांनी राज ठाकरेंच्या या भूमिकेमुळे अडचण होत असल्याचं देखील म्हटलं. त्यानंतर मनसेच्या शहराध्यक्ष पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती आणि याच पक्षाच्या कारवाईनंतर ते नाराज असल्याची चर्चा सुरू झाली.
मात्र या नाराजीनंतर देखील वसंत मोरे यांनी मनसे सोडली नाही, ते पक्षात होते, मात्र फारसे सक्रिय नव्हते. मग पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरेंनी निवडणूक लढ लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं, मात्र पक्षातून त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. किंबहुना बिनशर्त पाठिंबा दिल्याने त्यांना ही निवडणूक मनसेमधून लढवताच आली नसती हे त्यांना कळून चुकलेलं. आणि याच सर्व घडामोडी पाहता वसंत मोरे यांनी मनसे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं गेलं. पुढे ते वंचित मधून लोकसभा निवडणूक लढले, मात्र बत्तीस हजारहून अधिक मतं त्यांना मिळाली नाही. या सगळ्यात पुढे त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र आता याच शिवसेनेबरोबर मनसेची युती होणार असल्याच्या चर्चा रंगल्या. मग यावर वसंत मोरे ज्यांनी दोन्ही पक्षातील नेतृत्व पाहिलंय आणि दोन्ही पक्षात काम केल्याचा अनुभव आहे, त्यांच्या मनात या युतीबाबत काय आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. जेव्हा वसंत मोरे यांना ठाकरे बंधू एकत्र येण्यावर काय वाटतं हे विचारलं तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं, मला तर या गोष्टीचा आनंदच होईल, कारण दोन हजार सहा पूर्वी ज्या वेळेस फक्त शिवसेना होती त्यावेळेस मी राजसाहेब आणि उद्धव साहेब दोघे एकत्र असताना सुद्धा शिवसेनेत काम केलेलं आहे. दोन हजार सहा नंतर मनसे वेगळी झाली, तेव्हापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत मी मनसेमध्ये सेपरेट काम केलंय आणि आता पुन्हा एकदा मी शिवसेनेत काम करतोय. त्यामुळे मला जर दोघे एकत्र आले तर माझ्या इतका आनंद दुसरा कोणाला होणार आहे. पुढे वसंत मोरे यांनी ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी एकत्र आले पाहिजे असं म्हणत महाराष्ट्राच्या विकासासाठी राज ठाकरेंनी जे महाराष्ट्राची ब्लू प्रिंट तयार केली होती ती राबवण्यास एकत्र यावं या दोन बंधूंनी असं देखील म्हटलंय. पुढे त्यांना पत्रकारांनी विचारलं मोरेंना की पक्ष नेतृत्वाने जर तुम्हाला सांगितलं की राज ठाकरेंशी बोला युतीबाबत तर तुम्ही राज ठाकरेंना फोन करणार का किंवा थेट त्यांच्या निवासस्थानी भेटायला जाणार का? तर यावर वसंत मोरे म्हणाले की उद्धव साहेबांच्या आदेशाचा मी पालन करणार, मला उद्धव साहेबांनी कुठेही जायला सांगितलं इथून तर मी जाणार. म्हणजे एकूणच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार या भीतीने अनेकांच्या पोटात गोळा उठला असल्याचं वसंत मोरे यांनी वक्तव्य करत ही जर युती झाली तर महानगरपालिकेच्या दृष्टीने वसंत मोरेंना काही एक अडचण नाहीये हे स्वतः त्यांनी अप्रत्यक्षपणे कबूल केले. उलट या युतीमुळे महाराष्ट्राच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मराठी माणसाचा उत्कर्ष झालेला दिसेल असे त्यांनी वक्तव्य केले. मात्र पुढच्या चार ते पाच वर्षांनी ज्या लोकसभा निवडणूक येतील त्यात वसंत मोरे नक्कीच खासदारकीसाठी इच्छुक असणार आहे हे नक्की आहे. मग ही युती जर झाली तर त्याचा काही परिणाम त्यावर होणार का, त्या निवडणुकीवर, तर हे बघण्यासारखं असेल. परत raj thackeray यांची हिंदुत्वाची भूमिका तसेच त्यांनी घेतलेली भोंग्याची भूमिका या आधी वसंत मोरे यांना पटली नव्हती, ही चर्चा त्यावेळी रंगली. मग यामुळे देखील वसंत मोरेंना कोणत्या अडचणींना पुन्हा सामोरे जावे लागेल का हे बघण्यासारखं असेल. तर संपूर्ण विषय ऐकून तुम्हाला काय वाटतं? वसंत मोरे यांनी जी भूमिका मांडली त्यात तुम्ही सहमत आहात का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.